जाता था ना सर, तो घर से पैसा मांगता था फीस के लिए, स्कूल जाता था मैं, 9 मिनट 6 सेकंड में कर दिया.
हाँ. अरे बाप.
वो लोग बोला ये तो भूत पकड़ के लाया बाबा बिहार से, मैं इसके बस का नहीं करेगा, आप किससे करा लो. तो कभी बोलते भैया कुछ तकलीफ रहेगा तो मेरे को बोल, कोई भी एफएमसी में परेशान करे.
हाँ. हाँ.
उनका इतना सहानुभूति और हमारे ऊपर इतना योगदान रहा कि बहुत उनका तो जीवन भर एहसान नहीं अदा कर सकते.
हाँ. बराबर. नहीं, कोई तो ऐसा हर एक के जीवन में ऐसा होता है.
हाँ नहीं, आज भी मामा आते हैं ना, कभी बोलते कुछ भैया रहेगा तो मेरे को बोल एक बार.
हे पूर्ण तुमच्या आयुष्यात देवदूतासारखे झाले ते.
हाँ, एकदम समझो भगवान जैसे उतर के ऊपर आए.
हा, तर मला एक सांगा, तुमच्या भेळीचं असं वैशिष्ट्य काय आहे? मी बघतोय इथे खूप प्रकारच्या चटण्या दिसत आहेत, असे जरा दाखवशील? खूप प्रकारच्या चटण्या आहेत, हे एवढ्या तर आम्ही पहिलं बघत नव्हतो.
दे दो 50 दे दो.
ह्या एकदम नाही तर नॉर्मल आम्ही बघतो, एक गोड चटणी असते, एक तिखट चटणी असते. हे एवढ्या प्रकारच्या चटण्यांचं काय रहस्य आहे?
ये रस ये है साहब, मैं जिस समय धंधा स्टार्ट किया था तो एक प्रकार का चटनी था, तो मैं जहाँ अच्छा क्वालिटी के जैसे मुलुंड ठंडा भेल, सेक्टर 29 का फेमस भेल, बम्बई का भेल, वहां मैं भेल खाने जाता और भेल खाने जाने के बाद में वो ये देखते कि यहाँ क्या है जो अपने पास नहीं है.
हा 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 अच्छा, क्या स्पेशल. बरोबर. एक मिनिट. तर मित्रांनो, हे जिथे जिथे स्पेशल भेळ, फेमस भेळ आहे आपल्या मुंबईच्या, तिथे तिथे स्वतः यांनी जाऊन हजेरी लावले आणि तिथे काय स्पेशल आहे, कशासाठी स्पेशल आहे, हा त्याचा अभ्यास केला आणि ती गोष्ट मी माझ्या भेळीत पण आणणार. या एका गोष्टीसाठी त्यांनी ह्या पद्धतीच्या एवढ्या चटण्यांचा जे काही यांनी तो पूर्ण तामझाम ठेवलेला आहे, तो फक्त त्याच्यासाठी. तुम्ही बघू शकाल की इथे किती प्रकारच्या आहेत?
10 प्रकारचे चटणी, 10 प्रकार.
10 प्रकारच्या चटण्या मित्रांनो हे भेळीमध्ये आपले दादा टाकतात.
नाम बघू काय?
हा, सांगा ना.
ये मसाला मिर्ची, पुदीना धनिया गीला चटनी, लहसुन सिंगदाना खोपरा चटनी, लहसुन सिंगदाना सूखा चटनी, लहसुन सिंगदाना चना सूखा चटनी, पुदीना धनिया चटनी, पुदीना धनिया गीला चटनी गीला बेल के लिए, लहसुन का चटनी, पेवर खजूर का चटनी जिसमें कोई भी मिलावट नहीं.
हा, बरोबर. हा हा, क्या बात है. हा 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 हा, क्या बात है. हा,
ये ढोकला, ये मुलुंड जाने के बाद में मैं देखा वहाँ ढोकला बनाता तो मैं ढोकला घर में चालू किया बनाना, ये ढोकला.
क्या बात है.
और
भेळीमध्ये तुम्हाला ढोकळा पण तुम्हाला भेटणार. हा मित्रांनो.
हाँ, और ये कचौड़ी, कचौड़ी मस्जिद बंदर में भेल खाने गए, वहाँ कचौड़ी डालता था तो मैं भी कचौड़ी चालू किया.
हा,
ये कचौड़ी, ये अपना स्पेशल पूरी, बाकी ये सब अलग है.
अच्छा, हा हा. स्पेशल पुरी म्हणजे मित्रांनो हे स्वतः घरी बनवतात आणि ते पूर्णपणे म्हणजे मैदा आणि हे त्याचं कमी प्रमाण असतं, जेणेकरून त्या अजून खुसखुशीत होतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हाँ
आणि त्या पद्धतीने आता कशा पद्धतीने आता पुढे तुम्हाला ही आता जो मराठी हे मराठीमध्ये बोला आहे त्याबद्दल जरा सांगा ना, त्यामध्ये कसं वाटतं म्हणजे तुम्हाला ते बरोबर आहे, मराठीत बोललं पाहिजे?
हाँ हाँ, मला बराबर वाटतो ऐसा कि मैं जो ये धंधा कर रहा है एकदम बराबर वाटतो बाबा. मेहनत करके, मेहनत से जो मिलता है ना वो एकदम खरस है. चाहे 100 रुपया मिले चाहे 10 रुपया. हमको कितना इधर आता भाई, 50 रखो ना स्वतः से अपने इधर आता 50 लो भाई, 100 रख लो.
पण आपल्या स्वतःच्या हिमतीचे पाहिजे.
मैं किसका बोलता नहीं, ऊपर वाले से मांगेगा, इंसान से नहीं.
हा बरोबर.
इंसान से अपना मेहनत करने का. और सब कितने इधर ऐसे आते हैं जो बोलते भैया तुम एक हाथ से मेहनत करते यार, तुमको सलूट है. हम तो साला डिस्प्लेंस में आ जाता कि ये वो, लेकिन बहुत अच्छा है आप करते हो, इस उत्साह मिलते.
आता मला सांगा, तुम्ही या धंद्यावर तुमचं घर अख्खं तुम्ही सांभाळता, तुम्हाला किती परिवारात किती मुलं आहेत तुमच्या?
पूरा घर, चार, दो मुली दो मुलगा.
हा बरं, त्यांचे काय शिक्षण चालू आहे आता?
इनका शिक्षण पहली लड़की, पहली मुलगी मेरी पहली साल में निबोदे में 80 पूर्णांक में 78 नंबर लाई और पहली साल में उसका हॉस्टल में सिलेक्शन हो गया.
हाँ हाँ, क्या बात है, सिलेक्शन हो गया, अरे वाह.
जबकि 5 से 12 तक उसका पढ़ाई लिखाई सब
मतलब उसको अभी स्कॉलरशिप अपनी गवर्नमेंट से मिल रही है उसको सब कुछ.
गवर्नमेंट से, सब कुछ खर्चा गवर्नमेंट, 1 रुपया देने का नहीं.
अच्छा, हाँ हाँ, क्या बात है.
और अभी उसने पेपर दिया है तो क्लास टॉप आई.
हाँ, म्हणजे ह्या नुसत्या व्यवसायावर तुम्ही अख्खं घर तुम्ही तुमचं हे करताय, क्या बात आहे.
हाँ, ये धंधे से पूरा चार
म्हणजे मोठी गोष्ट आहे ही की एवढ्या फक्त भेळीच्या व्यवसायातून हे गावाला यांचं जे पूर्ण कुटुंब आहे ते पूर्ण बघतायत मित्रांनो. आणि या गोष्टी ह्या तुम्हाला जरी वरवर दिसत असल्या तरी यांची मेहनत आणि यांची त्या कामाप्रती असलेली आस्था, त्याच्यातली लगन ही खूप म्हणजे ही शब्दामध्ये मला तर नाही बोलता येते आता सध्या, कारण मी एवढं त्यांचं बघूनच कार्य आणि त्यांचं त्यांच्या तोंडून आणि हे जे आता बघतोय स्वतः ते बघूनच मी स्वतः म्हणजे निशब्द झालेलो आहे. आणि आपण म्हणतो ना मित्रांनो की बाबा काय करू, मला काय म्हणजे बाहेर काय काम नाहीये किंवा मी काय करू, मला धंदा करायला पण मला लाज वाटते किंवा काय, मग त्या ज्या लोक बोलतायत ना हे त्याला जोरदार चपराक आहे. ह्या माणसाला अपंगत्व, एक हाताचं अपंगत्व असून सुद्धा आज ज्या पद्धतीने छाती ठोकून हा माणूस धंदा करतोय, म्हणजे सगळ्या गोष्टी मान्य न मान्यावर आहे. तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा जर का खरोखर एखादा निश्चय केला, दृढ निश्चय केला की मला हे करायचंच आहे, तर कोणतीही शक्ती तुम्हाला ती रोखू शकत नाही, हेच यातून कळतं.
नेक्स्ट
तरी त्या याच्याने म्हणजे पूर्ण काम हे तुम्हाला वाटत असेल यांनी कोण मदतनीस वगैरे ठेवला असेल तर असं बिलकुल नाहीये. हे पूर्ण चटणी वगैरे हे सगळं काम हे स्वतः करतात. इव्हनली तुम्ही बघितलं असेल कांदा वगैरे हे स्वतः त्या पद्धतीने करतात. सगळं स्वतःच्या याच्यावर चटण्या असतील, ह्या सगळ्या असतील, ह्या सगळ्या याचा रॉ मटेरियल हे स्वतःच दादा स्वतः हे करतात. तर एक हे करायचं जरा आम्हाला जरा दाखवा जरा तुम्ही कशा पद्धतीने कटिंगचा एक कांदा वगैरे कटिंग जरा. तर बघा, तुम्हाला एक सांगायचं या निमित्ताने, एखादा योद्धा जसा लढाईला तयार होतो अशा पद्धतीने हा माणूस एखाद्या लढवय्याप्रमाणे तयार होतो. म्हणजे कोणाची वाट न बघता किंवा हा माझ्या मदतीला येईल किंवा मी याला हे ठेवू, स्वयंभूपणे काम या दादांचं चालू आहे.
बनत।
बघा आता हे कांदा कापण्याचं एका हाताचं कौशल्य तुम्ही बघताय या ठिकाणी. मनात आणल्यावरती माणूस काही शक्य नाहीये हेच यातून आपल्याला दिसतंय. बघा, एखाद्या सर्राईत माणसालाही म्हणजे दोन हात असणाऱ्या माणसालाही एवढी पकड आणि त्या पद्धतीने जमणार नाही, अशा सहजतेने ते कांदा कटिंग करतायत. खूप छान गुप्ताजी, तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही हे करताय खरोखरच हे प्रेरणादायी आहे. जे म्हणजे खरोखर काही त्यांना जीवनात करायचं असेल हा त्यांच्यासाठी एक म्हणजे तुम्ही एक प्रेरणादायी तुम्ही तुमचं काम आहे. तुमच्यापासून खूप प्रेरणा भेटू शकते लोकांना, अशा पद्धतीचं तुम्ही काम आहे. एक तुम्ही आजच्या तरुणांना एक काय सांगाल, तुमच्या एक Aatla Awaj म्हणून तुम्ही एक तुम्हाला काय वाटतं की आजच्या तरुणांना काय तुम्ही सांगावं?
हम लोगों को यही बोलते हैं कि कभी हताश नहीं होना चाहिए। अगर अपने आप पे आ जाए तो सब काम संभव है, कोई चीज ऐसा काम असंभव नहीं जो ना हो सके।
क्या बात है,
केवल करने की इच्छा जागृत होनी चाहिए।
बस.
अगर इच्छा जागृत नहीं तो अपन ये सोचेगा मैं क्या करेगा, मेरे को किधर काम मिलेगा।
बराबर,
अपनी इच्छा जागृत है तो हर जगह हर काम को संभव कर सकते हैं।
हर जगह संभव आहे, बराबर. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं यांचं हे काम
क्या बनाऊं सर? सेवपुरी।
याच्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार सर, नमस्कार.
तोपर्यंत असाच Aatla Awaj ऐकत राहूया.